माननीय डॉक्टर सुनीता कराड, कार्यकारी संचालिका, एम आय टी एडीटी विद्यापीठ, पुणे. महोदया, मराठवाड्यातील औरंगाबाद ही आपली जन्मभूमी, पण महाविद्यालयीन शिक्षणानंतर शिक्षणाचे माहेरघर असलेल्या पुणे शहरात येऊन स्वकर्तृत्वाने शिक्षण क्षेत्रात मानाचे स्थान प्राप्त केले आहे. प्राध्यापक ते कुलपती असा आपला बत्तीस वर्षांचा शैक्षणिक आलेख पूर्ण केला, याचा समस्त मराठवाडावासियांना अभिमान वाटतो. संगणक अभियांत्रिकीमध्ये बीई आणि एमई ह्या पदव्या, Commonwealth Vocational University Kingdom of Tonga येथून संगणक अभियांत्रिकीमध्ये पीएच डी, तर संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातून डेटा मायनिंग तंत्रात आउटलियर डिटेक्शन अल्गोरिदम विकसित करणे या विषयावर पुन्हा पीएच डी हा आपला प्रगल्भ शैक्षणिक प्रवास आपल्या चौफेर ज्ञानप्राप्ती, जिज्ञासुवृत्तीची साक्ष देतो. शिवाय तंत्रज्ञान आणि उच्च शिक्षण क्षेत्रात बत्तीस वर्षाहून अधिक अनुभव असलेल्या शिक्षणतज्ज्ञ म्हणून आपला लौकिक स्त्री पुरुष भेदाच्या सीमारेषा ओलांडून पुढे पोहोचलेला आहे. एम आय टी एडीटी युनिव्हर्सिटीच्या कार्यकारी संचालिका आणि doctor Vishwanath Karad M I T World Peace युनिव्हर्सिटीच्या कुलपती म्हणून आपण अत्यंत निष्ठेने जबाबदारी पार पाडत आहात. यासोबतच मुख्य संयोजक आणि पॅट्रॉन म्हणून विविध विषयांवरील चौदा राष्ट्रीय परिषदांचे आयोजन तसेच अतिथी वक्त्या म्हणून अनेक शैक्षणिक, व्यावसायिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय परिषदांना मार्गदर्शन केले आहे. शासनाच्या आणि विद्यापीठांच्या विविध समित्यांचे सदस्य. अत्यंत महत्त्वाचे म्हणजे एक पेटंट आपल्या नावावर असून राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय जर्नल्समध्ये सात रिसर्च पेपर प्रकाशित झाले आहेत. हे आपले चौफेर शैक्षणिक कार्य निश्चितच दिशादर्शक आहे. Best Marketing Excellence Award, Times Power Woman, Neelam Gorhe Best Educationist Award, Excellence Award आदी पुरस्कारांनी आपणास सन्मानित करण्यात आले. हे मानसन्मान आपल्या सातत्यपूर्ण कार्याची जणू साक्षच देतात. शैक्षणिक क्षेत्रात दिलेल्या योगदानाचा गौरव म्हणून मराठवाडा समन्वय समिती पुणेद्वारा दिला जाणारा शिक्षण क्षेत्रातील मराठवाडा भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करताना आम्हाला आनंद होत आहे.